जळगाव जामोद तालुक्यात मागील एका आठवड्यात अकोला खुर्द, सुनगाव परिसरात अस्वल आढळले होते. अकोला खुर्द येथील अस्वलाचे रेस्क्यू ऑपरेशन करून त्याला सातपुड्याच्या जंगलात सोडण्यात आले, तर सुनगाव येथील अस्वलाला हुसकून लावले होते. या घटना ताज्या असताना रविवारी पुन्हा टाकळी खाती परिसरात अस्वलाचे वास्तव्य दिसून आले. 29 जानेवारी रोजी आसलगाव गट ग्रामपंचायत येथील टाकळी खाते शिवारात अस्वल असल्याची माहिती मिळाली असता आसलगाव ग्रामपंचायतचे युवा सरपंच, उपसरपंच घटनास्थळी दाखल झाले. त्यांनी वन विभागाला कळविले असता जळगाव वन विभागाचे फॉरेस्ट ऑफिसर घटनास्थळी दाखल झाले, परंतु अस्वलाला पकडण्यास यश न आल्याने अखेर त्यांनी बुलढाणा येथे फोन करून रेस्क्यू टीमला पाचारण केले. दिवसभराच्या मशागतीनंतर संध्याकाळी 5 वाजताच्या सुमारास अस्वलाला रेस्क्यू टीम बुलढाणा यांनी पिंजऱ्यामध्ये कैद केले. अस्वल पिंजऱ्यामध्ये कैद होताच टाकळी परिसरातील नागरिकांनी सुटकेचा श्वास घेतला. मनीष ताडे, Vidarbha news, Jalgaon Jamod.